साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. पुढचा भाग चालू करण्याआधी आठवण करून देईल, प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आधीचे पार्ट्स देखील ऐकून घ्या. सुरुवात करते तुझ्यासवे सारे हवे भाग 14. श्रीराम काहीच वेळाने बाहेर आवरून आला. मुग्धा, निघतो मी, बाय. तो दरवाजाजवळ जात म्हणाला तशी ती उठली. बाय. बाय, डोर नीट लावून घे म्हणत तो लगेच निघून गेला. तो निघाला पाहून तिलाही अजीबशी फिलिंग येत होती. तो दिसेनासा झाला आणि ती दार लावून आत आली. घरभर पसारा झालेला दिसत होता. तिनं पहिलं घर आवरायला घेतलं. श्रीराम गेल्याच्या 1-1.5 तासांनीच डोरबेल वाजली. तिने जाऊन आधी होलमधून पाहिलं तर वेद होता. तिनं दार उघडलं आणि तो आत आला. Thank God, मला वाटलं आज लाटणं घेऊन तर तयार नाहीस ना, तो हसत म्हणाला. तशी तीही हसली. सामान आणलंस का दादा? दादा, ओहो आणलंय, श्रीराम बोलला होता मला. हे बघ पास्ता पण आणलाय, हा बनवशील ना आज? पास्ता ते काय असतं? पास्ता नाही माहीत तुला? सॉरी, नाही माहीत, पास्ता नाही येत बनवायला मला. ओके राहू दे, पण मग बनवता काय येतं तुला? मला चपाती, कोणतीही भाजी बनवता येते. ओ हो का, मग मला ते सामान आणावं लागेल. बरं एक काम करतो, मी आधी फ्रेश होतो आणि मग जाऊन आणतो, चालेल? ठीक आहे, ती म्हणाली आणि त्याने शूज काढून तिथे कसेही टाकून दिले आणि तो उठला. उठल्यानंतर त्याची सगळ्या घरभर नजर फिरली तर घर तिनं एकदम जागचं जागेवर लावलेलं. अरे वा, हे सगळं तू केलंय? त्याने छानच केलंय असे भाव चेहऱ्यावर आणत तो म्हणाला. हो मीच केलंय. किती छान घर आहे, पण कसं ठेवलंय तुम्ही दोघांनी. आता ते शूज तेवढे जागेवर जातील ना? अगं आम्ही बॅचलर मुलं अशीच असणार ना. हा, ती कमरेवर हात ठेवत म्हणाली. हो माझी आई ठेवतो, नाहीतर तुझा काय भरोसा नाही. काल पॅनने मारलेलं, आज आणखी कशानेही मारशील म्हणत त्यानं उठून शूज नीट रॅकमध्ये ठेवले आणि हसला. तीही त्याच्या या बोलण्यावर हसली. बरं आहे ना रे आता ते लागलेलं? हो तर, बरं न होऊन कोणाला सांगतोय. बरं आहे, मी आलोच फ्रेश होऊन. तो हसत फ्रेश व्हायला गेला.
आज कामात तिचा कसाबसा वेळ गेला होता, पण आता संध्याकाळ व्हायला लागली तसं तिला अस्वस्थ वाटू लागलेलं. वेद हॉटेलमध्ये जायला आवरू लागला आणि श्रीरामचा अजून पत्ता नव्हता. कदाचित तिला त्याचीच आठवण येत होती. त्याला यायला का वेळ लागतोय हा प्रश्न तिला पडलेला. एवढ्यात वेद आला. मुग्धा ऐक, मी निघतोय आता. आणि हो, श्रीरामचा फोन आलेला आत्ता, त्यालाही आज हॉटेलमधून यायला वेळ लागेल, काहीतरी काम आहे. ओके ओके, ती म्हणाली. चल काळजी घे तू आणि जेवण ही घे बोललाय तो. ओके ठीक आहे, ती उसनी खुशी चेहऱ्यावर आणत म्हणाली आणि तो निघून गेला. ती दार लावून आत आली. आता त्या घरात तिला एकदम एकटं वाटू लागलेलं. काल सोबत श्रीराम तरी होता, त्यामुळे तसं काही वाटलं नव्हतं. आज उगाचच तिची अस्वस्थता वाढू लागलेली. जेवण तरी बनवून घ्यावं या विचारानं ती किचनमध्ये आली. दुपारी आणलेलं सामान तिनं फ्रीजमध्ये नीट भरलेलं आणि आता रात्रीच्या जेवणासाठी तयारी करायला घेतली. काही वेळाने जेवण बनवून झालं आणि ती बाहेर हॉलमध्ये येऊन बसली. आज खरं तर वेळ जाता जात नव्हता. तिला बाबांची वाट पाहणंही आठवलंच या क्षणाला. तो कोणीही नव्हता तरी बाबा म्हणून ती रोज अशीच त्यांची वाट पाहत असायची. आज फरक एवढाच होता, आता ती नकळत श्रीरामची वाट पाहत होती. त्याला वेळ का लागतोय या विचाराने व्याकुळ होत होती. अशी त्याची रोज वाट पाहायला मला आवडेल असं वाटून मनोमन खुशही होत होती. काय होतंय हे मला, का मी आठवते त्याला एवढं, असं मनाशीच एकटी बोलत होती. व्याकुळ मनाची वाढणारी अस्वस्थता घेऊन ती गॅलरीमध्ये आली. खाली येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या पाहता येतील या विचाराने, पण चुकून तिच्याकडून गॅलरी बंद झालेली. तिच्या ते लक्षातच आलेलं नव्हतं. आता कितीतरी वेळ ती गॅलरीमध्ये होती त्याची वाट पाहत. जवळजवळ अर्धा पाऊण तास झालेला तिथं येऊन तिला पोटात भुकेची जाणीव होऊ लागली. म्हणताना ती उठली आणि आत जायला पाहणार तर गॅलरी आता उघडतच नव्हती. अरे यार, हे काय, हे तर बंद झालंय, आता काय करणार मी? ती वेडेपणा झाला हा माझ्याकडून. गॅलरी लॉक झाली हे तिच्या लक्षात आलेलं. आता त्याची येण्याची वाट पाहण्याशिवाय काहीही ऑप्शन नव्हता. ती त्याची वाट पाहू लागली. घड्याळात आता 10 वाजत आले होते. ती तिथंच गॅलरीत असलेल्या खुर्चीवर टेकून पडली होती आणि एका क्षणाला तशीच तिची झोप लागून गेली. 11 वाजले तेव्हा श्रीराम घरी पोहोचला. पोहोचल्यावर त्याने आधी डोरबेल वाजवली, पण तिनं दार काही उघडलंच नाही. म्हणताना त्याला वाटलं ती झोपली असेल. स्वतःजवळच्या कीजने त्याने डोअर ओपन केलं आणि आत आला. आत येताच तो झोपलेला तिला पाहायला बेडरूममध्ये डोकावला तर ती तिथं नव्हती. त्याच्या मनात उगाचच भीती दाटली. त्याने पटकन तिला बाथरूममध्ये आणि नंतर किचनमध्ये सुद्धा जाऊन पाहिलं, पण ती तिथंही नव्हती. मुग्धा, मुग्धा, आता मात्र आवाज देत तो हॉलमध्ये आला. त्याचं एकदम बाहेर लक्ष गेलं तर ती गॅलरीत खुर्चीवर झोपलेली दिसली. ते दिसताच त्याला मनाला जे वाटलं ते सांगता येणार नव्हतं. ती क्षणभर दिसली नाही तर मनात जी हलचल झाली होती, जी भीती वाटली होती, ती दिसताच मात्र त्याची वाढलेली हृदयाची स्पंदनं एकदम मंदावली. तो पटकन गॅलरी ओपन करून बाहेर आला. मुग्धा, ए मुग्धा, तू इथं? तो गुडघ्यावर बसत म्हणाला. हा, ते चुकून लागली काच, अडकले ना मी इथे, ती उठत बोलली. अरे यार, बरं जेवलीस का? नाही, ॲक्च्युली तुझीच वाट पाहत होते, पण तुला यायला वेळ लागला, मग पुन्हा जेवायला जाणार तर मी हे अशी अडकलेली. ओ अगं, पण मी सांगितलेलं वेदला तुला खाऊन घ्यायला सांग म्हणून. हो बोललेला तो, पण तरीही थांबले होते मी, ती म्हणाली. तसे त्याने डोळेच मिटले. बरं आता खाऊन घेतो, चल आत, म्हणत तो उठला. का तू नाही का जेवणार? ती आत येत म्हणाली. तू माझंही जेवण बनवलंयस? हो, मग मी सकाळीच तर बोलले होते. हो I know, पण मला लेट झाला, मग मी तिथंच बाहेर खाऊन आलोय. बरं ठीक आहे, तशीही आता मलाही भूक नाही आहे. नाही नाही मुग्धा, एक मिनिट, it's my mistake. तू खाऊन घ्यायचं हां, तू बस इथंच, मी आलोच, म्हणत तो किचनमध्ये गेला आणि काहीच वेळात तिची प्लेट घेऊन आला. हे घे खा, तू खाल्ल्याशिवाय मी झोपणार नाही हां असा, नाहीतर मला उगाच गिल्टी वाटेल. <laughs> बरं खाते, म्हणत ती स्माईल करत त्याच्यासमोर जेवू लागली खरी, पण एक घास खाल्ला आणि तिच्या डोळ्यात पाणीच येऊ लागलं. काय झालं मुग्धा, तू ठीक आहेस ना? काही नाही, म्हणत ती साईडला प्लेट ठेवून चेहरा झाकून रडू लागली. त्याला मात्र तिचं असं अनपेक्षित रडणं पाहून काही सुचतच नव्हतं. तिला कसं समजवावं, काय करावं काहीच न कळून तो तिला म्हणाला, I am sorry, माझं काही चुकलं का मुग्धा? तिने रडतच नकारार्थी मान हलवली. अगं मग रडत का आहेस? त्याचा जडावलेला आवाज आला तसं ती शांत होत त्याच्याकडे पाहू लागली. सॉरी, तुझं नाही काही चुकलं, पण असंच उगाच एकटं वाटत होतं आज मला. सो कदाचित असं झालं असेल तेव्हा मी बाबा म्हणजे त्या माणसाचीही तर अशीच वाट पाहायचे. माहीत नाही, कदाचित आई बाबांची आठवण येते, पण मला तर माहीतच नाही ते कसे होते. तुझेही आई बाबा असतील ना?
हो, ते पुण्याला असतात. खूप मोठं कुटुंब आहे आमचं. माझा मोठा भाऊ, त्याची बायको, ते बिझनेस करतात आणि छोटी बहीण आता 12वीला आहे. घरी आई, बाबा, आजी, आजोबा एवढं मोठं कुटुंब आहे. मी पण खूप मिस करतो त्यांना. माझंही एक स्वप्न होतं, सो आता तेच पूर्ण करतोय. आता 2.5 वर्ष तरी इथून हलता येणार नाहीये मला दुबईतून. ओ, छानच की, एवढं मोठं कुटुंब आहे तुमचं. वा, किती छान वाटत असेल ना सगळे असे आजूबाजूला. तू खरंच नशीबवान आहेस, ती म्हणाली. तसा तो खाली पाहत पुन्हा हसला आणि त्याची ती खळी तिला नेहमीसारखी आताही दिसलीच. ती पाहून आता पुन्हा तिच्या मनात मात्र गिटार वाजली. ती क्षणभर त्यालाच पाहत बसलेली. बरं, आता जेवणार आहेस ना? मला झोप आली आहे. तू जेव तोपर्यंत मी फ्रेश होऊन येतो. हो हो, ठीक आहे, म्हणत ती प्लेट घेऊन जेवण करू लागली. काहीच वेळात तो फ्रेश होऊन तिच्या बाजूला येऊन बसला. तिचं मन त्याच्याकडे वारंवार ओढ घेत होतं. तिनं पुन्हा त्याच्याकडे काही पाहिलंच नाही. कसं तरी जेवण संपवून ती उठली. प्लेट किचनमध्ये ठेवली आणि बाकीचं जेवण पॅक करून फ्रीजमध्ये ठेवलं आणि बाहेर आली. झालं मग झोपतो मी आता, उद्या जायचं आहे मला हॉटेलमध्ये. गुड नाईट, झोप तूही, तो म्हणाला आणि सोफ्यावर आडवा झाला. गुड नाईट त्यालाही म्हणत ती गुपचूप बेडरूममध्ये जाऊन झोपली. आताही तिला त्याची ती खळी आठवून वेड लागायचंच बाकी होतं. झोप तर गायबच झालेली, पण तो सकाळी लगेचच जाणार यानेही पुन्हा अस्वस्थता वाटत होती. त्याच्यासोबत मिळणारा जेवढा पण वेळ होता, पण तिला तो कमीच वाटत होता. मुग्धा पहिल्यांदा श्रीरामच्या प्रेमात पडू लागलेली आणि आता तिला त्याच्यापासून दूरही जावं वाटत नव्हतं. दुसऱ्या दिवशी तिला जरा लवकरच जाग आली होती. तो हॉलमध्ये दिसत नव्हता, म्हणजे तोही उठला असणार. तिला वाटलं किचनमध्ये असेल, पण तो किचनमध्येही नव्हता. बाथरूममध्ये असेल असं समजून ती किचनमध्ये आली आणि ती त्याच्याही आधी नाश्त्याची तयारी करू लागली. एक साईडला पोहे बनवले आणि सोबत कॉफी करावी म्हणून कालची कॉफीची बरणी पाहू लागली, पण तिला आता ती दिसतच नव्हती. तो किचनमध्ये यायच्या आत तिला त्याला छान तयार नाश्ता आणि कॉफीचं सरप्राईज द्यायचं होतं, म्हणून जरा घाईतच तिचं काम चालू होतं. ती कॉफीची बरणी पाहण्यासाठी ती एक छोटा डबा घेऊन त्याच्यावर चढली आणि वर असलेल्या कप्प्यात ती बरणी शोधू लागली आणि तिला ती दिसली, पण ती थोडी आतल्या साईडला सरकवलेली होती. तिची उंची बऱ्यापैकी असूनही तिच्या हाताला येत नव्हती, तरीही तिचा काढण्याचा प्रयत्न चालूच होता. तिनं पुन्हा एक छोटा डबा त्या पहिल्या डब्यावर ठेवला, तरीही तिचं बोट फक्त बरणीपर्यंतच पोहोचत होतं. म्हणताना ती बरणी हाताला येण्यासाठी तिनं आता थोड्या टाचा उंचावल्या, पण तिचा भार एका साईडला झाल्याने ती ज्या वरच्या डब्यावर होती तो डगमगला आणि ती खाली पडणार एवढ्यात टी शर्ट घालतच किचनमध्ये शिरलेल्या श्रीरामने तिला पकडलं.
त्या क्षणी दोघांच्या हृदयाची स्पंदनं जी वाढलेली की बस, दोघांनाही ती जाणवली असावीत. तिला खाली पडताना सावरायला म्हणून दोन्ही हातांनी त्याने तिला अलगद पकडलेलं आणि अचानक तिचा तोल गडबडल्याने तिने आधार म्हणून त्याच्या गळ्याला घट्ट पकडलेलं. त्या क्षणात झालेल्या नजरानजरेत दोघांच्याही लक्षातच आलं नव्हतं की ते इतके जवळ आहेत. तिच्या लक्षात आलं तसं तिने पटकन नजर चुकवली आणि त्यानेही तिला पटकन खाली सोडलं. काय करत होतीस तू? त्याने अडखळतच कसे तरी विचारलं. कॉफी करत होते, आलेच, म्हणून ती पटकन तिथून निसटली. ती जाताच त्यानेही इतका वेळ रोखून धरलेला श्वास मोकळा केला. तिने केलेले पोहे एक साईडला आणि कॉफीची तयारीही त्याला दिसलीच. हे सगळं माझ्यासाठी करत होती ही, हा विचार मनात येताच त्याच्या गालात पुन्हा गोड स्माईल आली आणि पुढच्या क्षणाला आत्ता इतक्यात जे दोघांत घडलेलं ते सतत डोळ्यासमोर आठवू लागलं. तिचे ते सुंदर डोळे जे आत्ता कुठं त्याने इतक्या जवळून आणि नीट पाहिले असावेत, ते भिरभिरणारे आणि घाबरट भाव आलेले डोळे आठवून आता मात्र एक गोड हुरहुर मनात दाटत होती, जे जाण्याचं नावच घेत नव्हती. आजचा पार्ट इथंच संपलाय. आपण ऐकतोय कथा तुझ्यासवे सारे हवे. श्रीराम आणि मुग्धा कसे जवळ येत गेले, त्यांच्यातले ते गोड क्षण आवडतायत ना? कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.